जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होत <laughs> वर कुणाचं <था> सरकार होत <laughs> मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता मग कोण आढळत या वडिलांनी अक्षरशः रात्री कुठल्या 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 पुरुषच्या वडिलाला वाटतं किंवा आपले नेत्र आपला प्रपंच सगळं उघड्यावर येऊन आपण जावं ही घटना मला त्या ठिकाणी मला सारखं सांगत होते की तुझी जबाबदारी म्हणून मी संसदेत मी जी संसदेत बोललो ती केवळ ही घटना त्याला कारणीभूत होती आणि मला वाटतं असंख्य मराठा समाज जो की आज अतिशय वाईट परिस्थिती आहे ठीक आहे काही पोट्यावर मध्ये की लोक त्यांचा सदन असतील त्यांचे सक्षम असतील पण बाकीचा समाज हा सामान्य आहे सामान्य माणसाप्रमाणेच त्या सा ठिकाणी त्याचं जीवन व्यतीत करतो तर त्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे ही भूमिका माझी पहिल्यापासून आहे आणि ही मी अतिशय प्रामाणिकपणे पार सर आपल्या भूमिकेचा आम्ही स्वागत करतो इथून पुढे आम्हाला हीच अपेक्षा आहे की तुम्ही संसदेमध्ये फक्त विषय मांडू नका तो, तो सभाग्र बंद पडा सभागृह बंद पाडा आणि लोकांचं काय असावं नाही नाही सभागृह बंद पाडणे

ते काही मिल पैं सगळ्यात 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 पहिल्यांदा ज्यावेळी सुप्रीम कोर्टात पहिली याचिका आली होती मुली मराठा आरक्षणाच्या विरोधाची त्यावेळेस मी केंद्र सरकारला हेच लक्ष आणून दिल होतं की बाबा तामिळनाडू राज्यात सुद्धा अशाच पद्धतीने हे आरक्षण होतं करावं ओरबी असं काही पण त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं त्याच्यामध्ये लक्ष घालून त्याचा एक सपोर्टिव्ह ऍटीट्यूड सुप्रीम कोर्टात दिल्यामुळं पन्नास टक्केची मर्यादा ओलांडल्याच्या नंतर सुद्धा तामिळनाडू राज्याचं ता आरक्षण टिकलं होतं जर भारत देशातल्या तामिळनाडू राज्यातलं आरक्षण टिकत असेल तर मग भारत देशातलं महाराष्ट्र हे राज्य आहे त्याच्यातलं हे आरक्षण आपण टिकवू शकता, शकता। आणि कदाचित त्यावेळेस जर केंद्र सरकारनं माझं म्हणणं ऐकलं असेल तर हा संघर्ष त्या ठिकाणी उभा टाकला पहिला मुद्दा हा त्याच्यानंतर सुद्धा आरक्षण आपलं सुप्रीम कोर्टात रद्द झालं केंद्र सरकारनं लक्ष न दिल्यामुळे त्याच्यानंतर परत मी वारंवार सांगत होतो की ठीक आहे बाबा तुम्ही आता तिथं नाही लक्ष दिलं आता तुम्हाला आरक्षण द्यायचंय तुम्हाला कुठल्याही समाजाचं समाजा समाजात तीड निर्माण करायची नाही तुम्हाला कुणाच्या आरक्षणा धक्का लावायचा नाही अशी जर तुमची भूमिका असेल तर पन्नास टक्केची आरक्षणाची मर्यादा तुम्ही वाढवण्याचा कायदा कुठं करणं अपेक्षित आहे संसदेत आणि संसदेत जर कायदा करायचा असेल तर तुम्हाला संविधानिक दुरुस्ती आणावी लागते आणि तेवढं बहुमत त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं होत आणि मी त्यांना तीच विनंती वारंवार करत होतो की तुम्ही पन्नास टक्केच्या आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा कायदा संविधानिक दुरुस्ती आणून संसदेत करा तो जर कायदा आणला असता तर आता मला वाटतं जे दिलं गेलेलं आरक्षण ते सुद्धा आपलं टिकेट आणि कुणाला संघर्ष करायची नसते माझा सांगायचा मुद्दा हाच आहे की मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मराठा आरक्षणाच्या बाबतीत जी काही किंवा जी काही पावलं उचलण अपेक्षित आहे कुठलंही आंदोलन नसतात कारण राजकीय माणसाचं लक्ष आंदोलन झाल्याच्या नंतर जात पण माझं लक्ष आंदोलन होण्याच्या पूर्वीपासून होत मी एकमेव नाही मी एकमेव खासदार आहे की ज्यानं हे विषय प्रामुख्यानं प्राधान्यानं मांडले त्याचं कारण तुम्हाला सांगतो माझ्याच मतदारसंघातल्या एका शेतकऱ्याच्या मुलीला ऍडमिशन घेत आणि मग तिचे वडील दिवसभर धाराशिवच्या कॉलेजेस मध्ये फिरले त्यांच्या लक्षात आलं की पन्नास आठ मलाच विचारतो जर सरकारनं आरक्षण जे मागितलंय ते दिलं असतं तर खाली राज्यात कुणाचं सरकार होत वर कुणाचं सरकार होतं मग ह्याचा फायदा कुणाला झाला असता मग कोण अडवलत Ya,